नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि BK Bhumesh तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, काल कॅबिनेट मंत्रीपदाची म्हणजे कॅबिनेट मंत्री पद देण्यात आले आणि त्यांची शपथ झाली आणि ते शपथ झाल्यानंतर आपलं व्हिडिओ नाही येईल असं होऊच शकत नाही. नक्कीच आपलं व्हिडिओ येणारच होतं, फक्त आपल्याला वेळ थोडीशी मिळत नव्हती, त्यामुळे आपले व्हिडिओ थांबले होते. आणि आज आपण व्हिडिओ बनवत आहेत तर जवळपास 36 कॅबिनेट मंत्र्यांना काल शपथ देण्यात आली. त्यात वेगवेगळ्या ठिकाणचे वेगवेगळे मंत्री होते आणि काही ठिकाणी नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली आणि नवीन चेहऱ्यांना संधी देऊन त्या ठिकाणी त्यांना मंत्रिपदामध्ये मंत्रिपद देण्यात आलं. आता राहिला विषय फक्त त्यांना खाते वाटपाचा. आता लवकरच त्यांचं खातं वाटप सुद्धा होईल. फक्त विषय आहे की खाते वाटप करत असताना कुणाला कोणतं खातं भेटणार आणि कुणाला काय भेटणार याचा हा एक कुतूहल असेल. मित्रांनो, तुम्ही पाहिले असाल जे काही कॅबिनेट मंत्रीपदामध्ये मंत्री देण्यात आलं जे काही गोष्टी, आणि परत काही थोडीफार हवा पण चालू आहे की बा हे जे मंत्री सगळे जे काही मंत्री पद दिल्या गेले आहेत हे मंत्री फक्त 2.5 वर्षाचे आहेत. त्यानंतर जे काही राहिलेले मंत्री आहेत, जे काही कॅबिनेट मंत्रीपदाचे जे काही चेहरे आहेत किंवा ज्यांना वाटत होतं की आम्हालाही काहीतरी भेटेल, थोडंसं तरी खायला भेटेल, तर त्यांना पुढच्या 2.5 वर्षानंतर त्यांना संधी भेटणार आहे असं ऐकायला मिळत आहे. ज्याला म्हणतो ना आपण सूत्रांकडून माहितीनुसार, तर त्या सूत्रांच्या माहितीनुसार आपल्याला असं कळतंय की बा 2.5 वर्षाच्या नंतर त्यांना तो सुद्धा एक संधी भेटेल. म्हणजे आपण असं लक्षात घेऊ शकतो की हे जे काही मंत्रिपद किंवा हे जे काही कॅबिनेट मंत्री आहेत तर हे फक्त 2.5 वर्षाचे आहेत असंही म्हणू शकतो, किंवा जे काही यांचे जे काही खाते वाटप दिल्या जातील या खाते वाटपातून त्यांना वर्गीकरण किंवा त्यांना त्यांच्या जे जे काही खाते दिले जातील ते खाते वेगळे केले जाऊ शकतात, हा सुद्धा आपण समजू शकतो. तर हा एक वेगवेगळे पैलू आहेत समजून घेण्याचं. महत्वाचा मुद्दा असा आहे की जे काही यांना संधी दिल्या गेली आणि हे जे काही कॅबिनेट मंत्री जे काही बनलेत तर याच्यामध्ये काही प्रमुख चेहरे सुद्धा होते आणि जे स्वाभाविक होतं त्यांना की ते हे बनू शकतात असं वाटतही होतं, परंतु बरेचसे चेहरे होते जे नवीन चेहरे होते. दुसरी गोष्ट अशी की आपण खूप उहापोह करत आहोत, खूप म्हणत आहोत की बा आपण दलितांना किंवा आदिवासी भागांना किंवा आदिवासी तालुक्यांना किंवा आदिवासी भागातील लोकांना संध्या देत आहोत, तर मग अशा ठिकाणी अशा जिल्ह्यांना कुठंतरी वेगळं वगळलं जात आहे हे ते सुद्धा आपल्याला विसरून चालणार नाही. महत्वाचं म्हणजे असं की बा चंद्रपूर सारख्या जिल्ह्याच्या ठिकाणी जे विदर्भाची उपराजधानी आहे, आपण विदर्भाची उपराजधानी जिला समजतोय चंद्रपूर, चंद्रपूरमध्ये एकाही कोणत्याही आमदाराला मंत्रिपद देण्यात आलेलं नाही आहे. चंद्रपूर जिल्हा जे आहे हे ह्या गोष्टीपासून वंचित राहिला आहे आणि कुठेही त्या ठिकाणी असं वाटत होतं की बा सुधीर मुनगंटीवार यांना मंत्रिपद भेटन, पण कुठंतरी नाही मिळालं. यामागं खूप मोठा एक गेम आहे आणि हा फक्त थोडाफार तुम्हाला जर का तुम्ही या पाठीमागची पार्श्वभूमी जर का समजून घेतले आणि याच्याबद्दलचा थोडासा जर का विचार केले तर निश्चितच तुम्हाला याच्यातली जी काही पार्श्वभूमी आहे ते चांगल्या पद्धतीने तुम्हाला समजून येईल की बा चंद्रपूर जिल्ह्यातील जे काही आमदार आहेत किंवा जे काही त्या ठिकाणचे नेते आहेत त्यांना कॅबिनेट मंत्रीपद का मिळालं नाही, याच्या मागची खूप मोठी कोणती गेम आहे का हे तुम्हाला समजून येईल थोडासा अभ्यास केल्यानंतर. मग चंद्रपूर आपला चंद्रशेखर बावनकुळे आहेत, राधाकृष्ण विखे पाटील आहेत, हे जुनीच लोक आहेत. हसन मुश्रीफ आहेत, चंद्रकांत पाटील आहे, गिरीश महाजन आहे, गुलाबराव पाटील आहे. तर हे जे लोक आहेत हे आधीचीच जुनी लोक आहेत, परंतु बरीच लोक जी आहेत ना ती वगळल्या गेली आहेत आणि त्यांना यामध्ये स्थान नाही दिलं गेलं. आता तुम्ही तुमचीच कशा पद्धतीनं शेकणार आहेत हे तुम्हाला नक्कीच इथं समजून येईल. यात ते परत आठवलेजी <laughs> काय काय लोक नाराज होत आहेत आणि कशा कशा पद्धतीनं नाराज होत आहेत समजत नाही. जसं एखादं दोन मुलं असली आणि एखाद्याला जर समजा शाळेत जायचा दप्तर नाही भेटला तर नवीन दप्तर नाही भेटला तर कसं ते पाय घुसरून खालती बसते आणि पाय घुसरत बसते आणि रडायला बसते, त्या पद्धतीनं यांचे नाराज्या ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला मंत्र्यांच्या पाहायला दिसतात. पण यामध्ये की ह्या ज्या नाराज्या दिसत असताना कशा कशा पद्धतीनं लोक नाराज होतात हा सुद्धा एक खूप मोठा एक हास्यास्पद ही सगळ्या गोष्टी आहेत. जसं आता जे मी सांगितलं की बा ते कशा पद्धतीनं नाराज होत आहेत आणि ज्यांना की एक आशा होती की मला सुद्धा एक मंत्रीपद भेटन, नाही भेटलं. तर एकेकाचे आता कसे हे यांनी घोडे लावतायत किंवा कशा पद्धतीनं हे नियोजन करतायत आणि काय कशा पद्धतीनं जे एक व्यक्ती किंवा जे एक चांगलं प्रभुत्व असणारा व्यक्ती कशा पद्धतीनं हटवल्या जात आहे हे आपल्याला समजून घेण्याची गरज आहे. दुसरी गोष्ट अशी की जो काही मजबूत चेहरा असतो त्या मजबूत चेहऱ्याला मजबूत बनवू न देणे व त्याची जागा हिरावून घेणे आणि आपली जागा प्रबळ करणे हाच एक आतापर्यंतचा अजेंडा राहिलेला आहे आणि हे समजून घेणं महत्वाचं आहे. तुमचे खिसे कसे खाली होतील, तुमचे खिसे कसे रिकामे केल्या जातील आणि तुम्ही तुमचे खिसे कसे स्वतःहून रिकामे करून देणार आहात हे आता पाहण्याची गरज आहे आणि हे आता समजून घेण्याची गरज आहे. असो, ह्या सगळ्या गोष्टी पुन्हा आपण यावरती सविस्तर बोलणार आहोतच आणि एक दिवस मी जवळपास एक तासाचं यावरती लाईव्ह करेल, कारण की हे जे काही मंत्रीपद आहे किंवा कॅबिनेट मंत्री आहेत किंवा हे जे काही विधानसभेचं जे काही कामकाज आहे, ह्या सगळ्या गोष्टी हा एक अभ्यासाचा पार्ट आहे. आणि म्हणजे एखादा मोबाईल काढलं, व्हिडिओ चालू केला किंवा कॅमेरा चालू केला आणि उटपटांग चांगलं बोलणं चालू केलं अशानं होत नाही. यावरती चांगला अभ्यास करावा लागतो आणि हे अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. आपण काहीतरी बोलणं म्हणजे बोलून देणं एवढ्यानं होत नाही. तर मित्रांनो, जेव्हा खातेवाटप होईल त्यावेळेस खातेवाटपानंतर आपण सविस्तर यावरती बोलणार आहोत. आणि आता सरकारला विनंती असेल की लवकरात लवकर तुमची खातेवाटप करून लवकरात लवकर जे काही तुम्ही बोलल्या गेलं होतं की तुम्ही जे काही बोललेत, जे काही आश्वासनं दिलीत, जे काही शेतकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, आरोग्यासाठी काम करा, शिक्षणासाठी काम करा, आमची अशी एक कडकडीची विनंती असेल. आणि जे काही शेतकऱ्यांसाठी तुम्ही बोललेत ते लवकरात लवकर मार्गी लावा अशी आमची विनंती आहे. नाहीतर मग आहोत आम्ही तुम्हाला पेलण्यासाठी इकडे. तर तुम्ही सुद्धा समजून घ्या आणि लक्षात ठेवा, आपल्या चॅनलला सुद्धा लक्षात ठेवा. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या नवनवीन माहितीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.